छत्रपती संभाजीनगर शहराचे माजी पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांच्या बदलीनंतर छत्रपती संभाजीनगर शहराचा पदभार हा तात्पुरत्या स्वरूपात संदीप पाटील यांच्याकडे सोपवण्यात आला होता. त्यानंतर आज प्रवीण पवार यांची पोलीस आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आल्याने त्यांनी पदभार देखील स्वीकारला आहे. पुणे शहर सहाय्यक पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांची गृह मंत्रालयाने पंचवीस जून रोजी बदली केली आहे. प्रवीण पवार यांची छत्रपती संभाजीनगर येथे पोलीस आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या बदलीचे आदेश शासनाचे सहाय्यक सचिव व्यंकटेश भट यांनी राज्यपाल यांच्या आदेशानुसार काढलेले आहेत. कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक प्रवीण पवार यांची पुणे शहर पोलीस सहाय्यक आयुक्तपदी बदली करण्यात आली होती. त्यानंतर आता छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मावळते आयुक्त संदीप पाटील यांनी आज पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये प्रवीण पवार यांच्याकडे पदभार सोपवला आहे.